हे देवळाच्या तिथं नदी आहे का?
दोन नद्या आहेत. देवळाच्या पुढे संगम आहे. मंदिराच्या समोर संगम आहे.
संगम आहे.
ह्या ह्या कोपऱ्यात पुलाजवळ.
बोट बांधित होतो ना, हुक लावून टक अडकीत होतो झाडाला.
कुठल्या कुठल्या ते देवळाच्या तिथं?
हे नाही नाही, देवळाला नाही, इकडे एक बोट नेली आम्ही 1.5 किलोमीटर वर इकडे, कारण इकडून एक नदी, तिकडे एक नदी आणि
10-10 फूट वाहून गेले. 22 कांड्यावर ऊस होता साहेब, 10 कांड्यावर ऊस आहे आता सध्या.
साहेब, ती 27 ते 28 काड्यावर ऊस होता.
आणि 110 कुटुंबाच्या घरावर.
7 कांड्यावर ऊस राहिला.
रिकामं शेत आहे का नाही, पूर्ण पूर्ण खडकासारखं त्याचं स्वरूप झालं.
वरची माती निघून गेली सगळी.
पिकणारं क्षेत्र सगळं उठून गेलं, खाली सगळे नापीक जमीन राहिली आता.
200 फूट रुंदी नदीची लांबी झाली.
चार चार तीन तीन फूट उठून गेले जमीन.
1 किलोमीटर नदीच्या पात्राच्या बाहेर पाणी आलं.
ते कवा गरम व्हायचं आणि कवा ते
नुकसान भरून निघू शकत नाही ना. ज्याच्या घरात पाणी गेलंय त्याचे एक फोटो काढायचं आणि मेलेलं जनावराचं. तर मी त्यांना म्हणलं
जनावर कसे लावायचे?
नाही नाही, ज्याचं काय तोंडी सांगितलेलं असून वाहून गेलेले, मेलेले.
आता नदी काठाला जे पंप, मोटर वगैरे आहेत ते
वाहून म्हणजे मेले वाहूनच आहे.
ते गेले वाहून. मोटर पंप गेला सगळं.
त्याचा पंचनामा झाला का? आणि पिकांचा पंचनामा झाला का?
त्याला मी म्हणलं तर ती म्हणली सर्व सामान म्हणजे देणार आहेत तुम्हाला.
नाही, ते काही सांग.
आणि प्लस याच्यावर कर्जमाफी शेवटी केली पाहिजे.
कर्जमाफी.
असं आपण मागणी केली आहे, आता बघू काय होतं.
काय सुद्धा दिलं नाही. आता ते संस्था कोणतरी माणसाला त्यांनी आता तिथं.
चला.